साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.
करायला सुरुवात कर म्हणे, जर पार्टीने संधी दिली तर मी तुझ्या प्रचार करील. म्हणजे इतकं मोठं मन ज्या नेत्याचं आहे, ज्या आमच्या कर्डिले साहेबांचं आहे. अरे तुम्ही आमदारकी तुम्हालाच पाहिजे, मंत्रीपद तुम्हालाच पाहिजे, अजून कुठले कुठले नगरपालिका तुम्हालाच पाहिजे, मार्केट कमिटी तुम्हालाच पाहिजे. साहेब कारखाना आता बंद म्हणून सोडलाय तो मी तुमच्या साक्षीने की तुम्ही मंत्री झाल्यानंतर तुमची तुम्ही जे शब्द दिलेला आहे आणि त्या जबाबदारीने आम्ही सांगतो की राहुरी कारखाना आम्ही कर्डिले साहेबांच्या नेतृत्वात चालू केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि हेही सांगतो की त्यांच्या घरात चुकूनही जाऊन देणार नाही. पण आता आहेत तेवढ्या संस्था बाबांना आता बंद पाडलेल्या तर सोडा रे बाबा, आम्ही चालू करून निदान तालुक्यासाठी ते वापरू तरी, ते तालुक्याचं भलं तरी करायचा प्रयत्न करू. दूध संघ काहीतरी एक मागं चालू केला, तो बंद पाडला. अशा अनेक गोष्टी आहेत. हे मला फार वेळ खरं तर बोलायचं नव्हतं, परंतु दुधाचा विचार केला तर दुधाला आपण पाच रुपये अनुदान देत होतो, सात रुपये केलं. आज जर विचार केला तर मागचा एक महिना मिळालेला नसेल, बाकी सगळ्या शेतकऱ्यांना दुधाचं अनुदानही मिळालंय. डेऱ्यावाल्यांनी पण सांगावं, मी तो उत्पादक आहे, मलाही माहिती आहे. परंतु माझ्या अशा योजना आहेत, या योजना जर आपल्याला कायमस्वरूपी मिळाव्या, कायमस्वरूपी आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा असं वाटत असेल तर मला वाटतं येत्या वीस तारखेला आपल्याला कमळासमोरचं म्हणजे एक नंबरचं बटन दाबून एक नंबरची मतं ही कर्डिले साहेबांना मिळवून द्यायला पाहिजे. नक्कीच तुम्हाला लाचार करणार नाही असं हे महायुतीचं सरकार आहे. याचा एक जर आपल्याला अनुभव सांगायचा झाला तर साहेब, लोकसभेची निवडणूक होऊन गेली. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपल्या भागातून खासदार.